नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या, विशेषतः तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. जे विद्यार्थी महसूल सेवक या पदावर कार्यरत आहेत किंवा जे विद्यार्थी कोतवाल या पदावर कार्यरत आहेत, कोतवाल या पदालाच आता नवीन नाव महसूल सेवक दिलेले आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही अतिशय आनंदाची बातमी आहे. ही बातमी बघण्याच्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षा संदर्भात येणाऱ्या तसेच तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व घडामोडी तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत जातील. बघा, या ठिकाणी तलाठी भरतीमध्ये महसूल सेवकांना प्राधान्य देणार आणि अनुभवानुसार काही जागा राखीव असा सरकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. बघा की तलाठी भरतीत महसूल सेवकांना प्राधान्य देण्याची ही बातमी आहे आणि अनुभवानुसार त्यांना काही जागा राखीव देणार आहे असा सरकारचा निर्णय या ठिकाणी आलेला आहे. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी महसूल सेवकांना न्याय देण्यासाठी हा पर्याय सुचवला आहे. महसूल सेवकांना अनुभवानुसार तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवणार आहे. बघा, महसूल सेवकांना या ठिकाणी काही जागा राखीव ठेवणार आहेत आणि जे विद्यार्थी तला कोतवाल या पदावर कार्यरत आहेत आणि त्यांना पाच वर्षाचा अनुभव आहे. बघा, या ठिकाणी किमान पाच वर्षाचा त्यांना अनुभव आहे, अशांना पंचवीस अतिरिक्त गुण देण्याचा जो प्रस्ताव आहे या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे. मग या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी या प्रस्तावावर सकारात्मक प्रतिसाद दिला असून बघा लवकरच याचा शासन निर्णय सुद्धा निघण्याची शक्यता आहे. तर ही जी बातमी आहे महसूल सेवक म्हणजेच कोतवाल यांना अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना आता तलाठी भरतीमध्ये संधी मिळणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांना काही जागा राखीव ठेवण्याची तसेच ज्यांना पाच वर्षाचा अनुभव आहे त्यांना पंचवीस अतिरिक्त गुण देण्याचा सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी मांडलेला आहे आणि ह्या लवकरच या संदर्भात जी आर आता प्रसिद्ध होईल. तर जे विद्यार्थी तलाठी भरतीची तयारी करत आहेत किंवा जे विद्यार्थी आता कोतवाल या पदावर कार्यरत असून ते तलाठी भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय सकारात्मक आणि चांगली बातमी आहे. त्यांनी <clears throat> ते जर अभ्यास करत असतील तर त्यांनी अभ्यास आपला सातत्य अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, कारण येत्या दोन महिन्यामध्ये तलाठी भरतीची प्रक्रिया सुरू म्हणजे तलाठी भरतीचा प्रक्रिया ही सुरू झाली असून लवकरच दोन महिन्यामध्ये ती भरती प्रक्रिया होणार आहे. कारण डिसेंबर आणि जानेवारीमध्ये तलाठी भरतीची याड येण्याची शक्यता किंवा जाहिरात येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे <clears throat> तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर तुमच्या आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवून त्या संधीचा तुम्ही फायदा घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व स्पर्धा परीक्षेच्या घडामोडी तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत जातील. धन्यवाद.